सर्वांना नमस्ते.
नमस्ते.
चला, आज आम्ही आलो आहे टेरेसवरती मोकळ्या वातावरणात. असे ना 4-5 डिशेस असतात जे भरपूर फेमस असतात, जशी पाणीपुरी आणि त्यामध्ये एक असे मिसळ पण असते म्हणजे, आणि पावभाजी.
बरोबर.
या तीन गोष्टी तुम्ही कधीही कोणाला द्या, कधीही रेडी असणार खायला. इवन माझ्यासाठी तर पाणीपुरी, पावभाजी आणि मिसळ. काय काजल, बरोबर बोललो ना?
बरोबर.
तर आज आम्ही इकडे बनवतो आहे मटकीची मिसळ. एकदम बोलतात ना, बाहेर कसं फिरायला जातो आपण गॅस घेऊन, तशा वातावरणात आता वरती बसलेलो आहे मस्त.
बरोबर, टेरेसवर आलोय आम्ही.
टेरेसवरती आलेलो आहे आम्ही एकदम मोकळ्या वातावरणात. तर कांदे हे बघा, असं वाटतंय पूर्ण गार्डनमध्ये बसून आम्ही करतोय असं.
<chuckles>
तर कांदे, टोमॅटो, इकडे मसाला आणलेला आहे, बाकीचे डबे बिबे सर्व आणलेले आहेत. इथे बघा मी तेल टाकलेलं आहे. ओके, तेल टाकून घेतलेलं आहे. फक्त आता बघूया गरम झालं काय. येस, गरम झालेलं आहे.
झाला गरम.
तर इथे मी घेतले आहे आपले 2 मोठे कांदे.
आता हे कांदे चांगले लाल फ्राय करून घ्यायचे.
येस, मस्त वाटतंय आज recipe तर बनतेच आहे आणि आवडीची recipe बनते, पण त्या व्यतिरिक्त हां ठिकाण बोलतात ना भरपूर इम्पॉर्टंट असतं.
<chuckles> आणि वेगळ्या ठिकाणी.
एकदम मस्त वाटतंय. कधी इन फ्युचरमध्ये जमलं तर इकडेच बनवून इकडेच खायला जायचं मग मी.
हा, इकडेच चूल बनवायची.
<chuckles>
हा काजल, तर आता कांदा सुरुवातीला बघा इकडे प्रिपरेशन कशी केली आहे. कांदा तर लाल होतोच आहे, त्यासोबत आता इकडे मोड आलेली मटकी घेतली आपण. ओके, आता इकडे आमच्या रत्नागिरीमध्ये पाव कसे मिळतात बघा.
अशी पॅक.
हे बघा पॅकेट असे ते लाद्या बिद्या असतात, पण ते असे जास्त येतात.
पॅकेटमध्ये. हम्म.
हो.
ओके, ते 6 पाव आणलेत मी आणि सोबतच आपल्याला लागणार आहे चिवडा. मला अजूनपर्यंत सर्वात जास्त मिसळ मला नाशिकची आवडली आहे.
हम्म. हो.
नाशिकमध्ये नाशिकच्या ताईने आम्हाला 2 ठिकाणी नेलं होतं. एकदम प्रोफेशनल मिसळ, मिसळची थाळीच खाल्ली होती, एकदम ऑसम. त्या लेवलची अजून मिसळ मी कुठे ट्राय नाही केली आहे. कांदा तर लाल ब्राऊन होतोच आहे, पण त्या अगोदर तुम्हाला अजून एक दाखवतो मी. इथे मधी बघा जागा आहे, दिसते मधी विहीर केली मी, विहीर. त्यामध्ये मी काय टाकणार आहे, त्यामध्ये जिरा अगोदरच टाकला ना तो करपतो, तर मी इकडे जिरा टाकलेला आहे बघा. ओके, आता जिरा चांगला आपण जरा मध्ये तेलामध्ये तो जरा फ्राय करून घेऊया. आणि जर तरी यायला पाहिजे ना तर थोडंसं तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त पाहिजे इकडे
मोहरी नाही टाकायची ना?
टाकायचे. पहिलं जिरा मोहरी एकत्र आणि मग त्यानंतर हिंग पण टाकायचं आपल्याला.
अच्छा. हां.
मोहरी पण 1 चमचा टाकलेली आहे. हिंग टाकलं की कशी एक वेगळीच त्याची चव येते.
बास.
बस, चुकून पूर्ण डबा पडला तर recipe चं नाव हिंगवाली मिसळ व्हायची.
<chuckles>
आणि माणसांना आवडली तर माणसं बोलतील अरे काय टाकलं ह्याच्यात जास्त एवढं. आता आपल्याला इथे मी घेतले आहेत, तुम्ही हवं तर 2 मोठे टोमॅटो घेऊ शकता किंवा 3 टोमॅटो छोटेवाले. हे बघा टोमॅटो पण तसेच नॉर्मल आपण कापलेले आहेत.
कांदा चांगला फ्राय झाल्यावरच टोमॅटो टाकायचा.
हो, आपलं हे भाजतंय ना, तर मी फक्त टोमॅटो व्यवस्थित आणि कांदा व्यवस्थित शिजण्यापुरती थोडासा मीठ टाकलाय फक्त.
हम्म. थोडासा नावाला टाकायचा.
हा चवीपुरता मीठ नाही टाकलाय मी, थोडासा टाकलाय मी फक्त.
नाही. हम्म.
आणि आता गॅस जरा वाढवतो.
हम्म.
इकडे काय एक्झॉस्ट फॅनची पण गरज नाही, हवा इकडे तिकडे जाते सर्व.
होय.
आता कॉन्सेप्ट असा केलाय, हेच आपण कारच्या पाठी डिक्कीमध्ये टाकून पण घेऊन जाऊ शकतो कुठे पण, बरोबर आहे ना?
होय.
जरा झाकण ठेवूया का?
हा, सगळं एकत्र कर.
आता जरा वेळ झाकण ठेवूया, गॅस स्लो करून.
हा.
मिसळ कशी चांगली झाली पाहिजे, त्याची ग्रेव्ही चांगली झाली पाहिजे ना,
हम्म.
तर व्यवस्थित हे केलं पाहिजे सर्व. 2 मिनिटाचा ब्रेक. इकडे बघा, झाकण ठेवल्यानंतर टोमॅटो जरा चांगले शिजतात, पण अजून शिजायला हवे आहेत ते टोमॅटो.
होय. टोमॅटो कसा उभा चिरायचा, कांदा चिरतो ना तसा चिरायचा, पटकन होतो.
हो तसा म्हणजे पटकन होतो तो. चला आता दुसऱ्यांदा मी झाकण ठेवला होता, मी तो झाकण जरा काढतो.
हो. हा.
ओके, तर इकडे बघा एकदम व्यवस्थित सर्व होत आहे.
तेल सुटलाय.
हा तेल सुटतोय.
हा, आता ते थोडं मॅशरने ना मॅश कर.
हे सर्व आम्ही वरती घेऊन आलेलो आहे एकदम व्यवस्थित.
हा.
म्हणजे काय एकदम हे नाही झालं पाहिजे, पकडूया आपण जरा.
हा, मॅश करायचा म्हणजे पटकन त्याची ग्रेव्ही बनते.
हो, तर इकडे आपण थोडीशी हळद टाकूया पहिली, थोडीशी हळद.
हो.
इकडे आपला तिखट मसाला, तिखट मसाला अजून थोडा टाकूया. इकडे आपला लाल तिखट आपला संपलेला आहे, लाल तिखट आपल्याला लागेल, जेवढा आहे तेवढा टाकून घेतो.
हम्म.
गरम मसाला आणि धना जिरा पावडर एवढं सर्व आपलं टाकलेलं आहे.
हम्म.
आणि त्यासोबतच इथे आपण घेणार आहे मिसळचा मसाला.
हा.
ओके, तिकडे मी 2 चमचा आपला मिसळचा मसाला टाकतोय.
हो. हम्म.
थोडंसं त्याला स्प्रेड करूया आणि त्याच्यात थोडंसं पाणी टाकूया, म्हणजे कसं, हां म्हणजे ते कसं मसाले सर्व लागतील ना व्यवस्थित,
हा. आधी पाणी टाक. होय.
आणि मसाले कसे जळणार नाही सर्व. मग
होय.
म्हणजे ते कसं सर्व मिक्स होऊन येईल ना, मिळून येईल सर्व.
होय, सगळं मिळून शिजून येईल.
काय नाही, बनवणं सर्व सोपं आहे, फक्त आपल्याला माहिती पडलं पाहिजे काय कॉन्सेप्ट आहे. कांदा, टोमॅटो, मसाले आणि त्याच्यानंतर पाठोपाठ आता ह्याच्यात जागी आपण कोलंबी टाकली तर कोलंबी झाली, ह्याच्यात आपण चिकन टाकलं तर चिकन झालं, ह्याच्यात आपण आता मटकी टाकली तर मटकीचं झालं.
हा.
कॉन्सेप्ट ऑलमोस्ट सर्व सेम असतं. हे
आपण तुला सांगू, तू काय एक विसरलाय?
काय विसरलोय मी?
तू सांग काय विसरलाय?
काय विसरलोय सांग?
आलं लसूणची पेस्ट टाकलीस?
मी काय आल्या लसणाची पेस्टच आणली नाही. असं झालं की आपण फिरायला आलोय पण आल्या लसणाची पेस्टच विसरलोय.
हा.
तर आज बिना आल्या लसणाची पेस्टची झाली आहे.
असं.
हा, तुम्ही आल्या लसणाची पेस्ट टाका. आल्या लसणाची पेस्ट सर्वात टाकतात आणि त्यांनी चव वाढते. इवन आता मी तळलेल्या बटाट्यामध्ये पण आल्या लसणाची पेस्ट काजलला टाकायला लावतो, म्हणजे ते अजून चविष्ट होतात ते बटाटे.
बरोबर.
झाकण काढूया आपण.
हा, काढ, आरामात काढ. बघ मस्त तरी सुटली आहे.
येस, तरी एकदम व्यवस्थित
तरी बघा काय सुटली आहे मस्त.
मस्त ना.
हा.
आपण सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
हा.
आणि आता आपण ही 150 ग्राम मटकी आहे बघा, मोड आलेली आपली मटकी आहे.
मटकी टाकायची. हा, मस्त मटकी आहे.
मोड आलीच पाहिजे तर त्याला एकदम व्यवस्थित चव येते.
हा, चव येते.
बघा, मिसल मटकीची बनते, वाटाण्याची बनते, हिरव्या वाटाण्याची बनते, भरपूर ह्याची मिसल बनते.
ते बनवतात पण खरी मटकीचीच उसल असते मिसळ.
हा, आणि खरी चांगली चव मटकीलाच येते.
मटकीलाच असते. हा.
जरा मिक्स करू त्यावरती,
हा, आता मिक्स कर, ढवळून घे चांगलं.
आणि त्याच्यावरती आता पाणी टाकायला लागेल आपल्याला,
हा, आधी ढवल चांगली भाजून काढ.
म्हणजे ती मटकी पण कशी व्यवस्थित भाजली पाहिजे ना.
होय.
5 वर्ष आता किती, सॉरी 8, 7-8 वर्ष झाले आम्ही यूट्यूब चालवतोय.
होय.
आणि मम्मी recipe बनवायची आणि मी नेहमी कॅमेरा पकडायचो.
होय.
कधी बनवलं नसेल, बनवायचो मी चायनीज आयटम्स मीच बनवायचो, पण 8 वर्ष बघून बघून ना आता सर्व समजतं काय.
होय.
आणि आता शिकायची एवढी जास्त गरज नाही आहे.
बरोबर.
आणि काय जेवण बनवायला गेलं तर एवढं काय कठीण नाही आहे न. आपण बाकी इतर कामं करतो ना, तर जेवण पण तेवढं सोपं आहे, फक्त आवड पाहिजे.
हा. आवड पाहिजे.
माणूस जिकडे बोलला मी करत नाही, मला येणार नाही, तिकडेच माणूस संपला.
ते संपला.
1 लिटर तर पाहिजेच.
पाहिजेच. आता बरोबर पाणी होईल, अजून शिजायची आहे.
बघा, हो, अजून शिजायची आणि त्यानंतर अजून थोडासा पाणी ओतला तर हवं.
हा. पाणी अजून पाणी लागेल.
हो, आता ओतूया का त्याच्यात पाणी मग?
नाही, कड येऊ दे आधी, नाही तर ओतून जाईल ना.
हो तेच. आणि अजून आपल्याला मेन म्हणजे मीठ टाकायचं राहिलंय.
सुगंध आला.
हां, वाटतं इकडे मिसल बनते ते.
बनते.
आणि काय झालं माहिती आहे का, आज इन्ग्रेडियंटला एवढी चव नसेल जेवढ्या या वातावरणाला चव आहे.
बरोबर.
आम्ही ज्या दिवशी पानवालच्या धबधब्याच्या बाहेर जेव्हा खाल्लं होतं ना जेवण, म्हणजे जेव्हा जेवलो होतो, तर भरपूर एकदम छान वाटलेलं आम्हाला, मस्त वाटलेलं.
घरातलं नेऊन जेवलो तरी पण ते छान वाटलं.
एकदम मस्त वाटलेलं.
आता मस्त छान झाले आहे आणि सुगंध पण छान आलाय एकदम मिसळ सारखाच.
आता त्याला कड पण आली आणि बरोबर 12-13 मिनटं ती मटकी एकदम शिजते आतमध्ये.
हा.
अजून तिला शिजवायचं आहे, म्हणून त्याला नंतर मी थोडंसं माझ्या हिशोबाने पाणी पण वाढवलं.
होय.
पाणी आटलं होतं आणि वाढवलं मी पाणी.
होय. हम्म.
आता सर्वात इम्पॉर्टंट जे टाकलं नाही तर कोणतीच recipe चांगली वाटणार नाही.
मीठ. टाक. टाक अजून.
अजून थोडासा बस.
बस बस.
मिठाचा पण अंदाज आलेला आहे.
आता ढवळ आणि एकदम बारीक गॅसवर ठेव झाकण मारून.
तुम्हाला एक सांगतो, आता बनवतो ना मी, सुरुवातीला जेव्हा एक दोन recipe बनवल्या होत्या मी अशाच स्वतःहून, एक recipe एवढी खारट झाली होती ना, ती खायला झाली नव्हती. मग त्याचं असं म्हणजे एक फ्राय आयटम केलं ना, भरपूर खारट झालं होतं फ्राय आयटम.
हा,
मग ते कधी दुसऱ्यांदा ग्रेव्ही केली होती, ते ग्रेव्हीमध्ये टाकले होते आणि त्या ग्रेव्हीला मीठ नाही टाकलेलं आणि तरी ती बॅलन्स झाली होती, म्हणजे ते एवढं खारट झालं होतं.
एवढा खार झाला होता.
पण बोलतात ना, एक्सपिरियन्सनी सर्व आपल्याला येतं. स्लो करून तरी येईल बघा वरती तरी
आता फक्त आहे ना, हा तरी येणार ती, स्लो गॅसवर ठेवायचा.
झालेलं आहे आमची recipe. वा, मस्त वाटतं इकडे. तर इकडे बघा गॅस ऑफ केलेला आहे आणि ही बोलतात ना, जशी कॅन्डल लाईट डिनर कशी असते, थांबा दाखवत नाही मी, तसं हे ओपन एअरमध्ये बनवलेली आहे मिसळ.
हा,
आणि ह्याच्यावरती तरी आलेली आहे बघा कोपऱ्यात, दिसते बघा ही तरी दिसते.
मस्त.
ओके, तर आपण ठेवूया जरा व्यवस्थित. आणि मटकी बघूया आपण, हे शिजलेली आहे मटकी व्यवस्थित.
हा,
आता आपण ह्याला आपण सर्व करूया, जशी मिसळ सर्व केली जाते तशी.
मटकी शिजली आहे.
इथे मी घेतलेलं आहे प्लेट. आता इकडे मी डिझायनर प्लेट्स बिट्स काय घेत नाही, पहिले मी ह्याच्यात मटकी टाकतोय. मटकी आली पाहिजे ना, बरोबर ना?
होय होय.
तिकडे मटकी, हे बघा मटकी आलेली आहे. हे काय फरसाण.
फरसाण.
आता बघा हे आपण बाहेर आलो आहे समजा, तरी ते आपण सर्वच गोष्टी आता घरी असतं तर कांदा कापून वेगळा टाकला असता, मग लिंबू आपण टाकला तर लिंबू पण आम्ही इकडे आणायला विसरला, पण समजायचं बाहेर आलो आपण कुठेतरी, बरोबर?
होय होय. बाहेर आलोय. होय.
बाहेर बनवून खातो असं झालं समजायचं. हे आपण टाकला फरसाण, बरोबर?
फरसाण. बरोबर.
हे आलेत आपले पिशवीतले पाव. पाव बघा कसे आहेत हे.
मस्त आहे पाव.
ओके, तर आपण हे दोन दोन ठेवूया इकडे, दोन. कोणाला किती खायचे ते खावा. आपली ही वरची तरी. ओके, तर आपली इकडे मिसळ recipe झालेली आहे.
हा
या सर्वांनी खायला मिसळ.
हा, मिसळ म्हणजे बनवली म्हणजे recipe बनवली समजू नका तुम्ही, घरातला एखादा पदार्थ पदार्थ बनवलाय त्यानी.
आता संध्याकाळी नाश्ता काहीतरी करायचा होता आम्हाला.
आणि घरामध्ये काहीतरी पाहिजे ना आपलं नाश्तं, मम्मीला बरं नाही आहे किंवा काय घरात कोण नसलं तर आपण असं काहीतरी बनवायचं.
ठीक आहे, मी बनवली आहे. आज तुम्हाला दाखवतो, मम्मीला आणि काजलला दाखवत नाही कारण ते रेडी नाही आहेत ना.
हां, बरोबर.
ठीक आहे, आता मी रेडी आहे.
हम्म.
तर पाव आता मी खाली असतो तर हे मस्का बिस्का लावून, ॲक्च्युली मी मस्का लावून नाही खात, पण आपण गरम करून खाऊ शकतो किंवा ह्याच्यावरती लिंबू पिळून खाऊ शकतो.
हां, बरोबर.
ओके,
आता आम्ही सगळं सामान वरती आणलंय ना.
वा,
मीठ बरोबर आहे का?
जाऊ दे आता काजलला जरा बनवून दाखवतो. काजल ये.
मस्त.
एकदम
वाटलाच मला. चांगली झाली की काजलला बोलवणारच.
एकदम एकदम भारी झाली, एकदम भारी. तर टेरेस विला स्पेशल मिसळ इकडे recipe झालेली आहे.
हा.
गरम नाही, तुला थंड करून देतो. आणि फ्रँकली सांगायची, आवडली का नाही आवडली, बरोबर आहे?
हा, बरोबर आहे.
टेस्टवरून सांगायची. जरा थंड करून बायकोला भरूया.
हा.
बायकोची जीभ भाजली तर बायको बडबडणार कशी?
हा. <laughs> बरोबर.
नाही, आमची काजल बडबडत नाही. आमची काजल एकदम गोड आहे, गुलाबजामुनपेक्षा गोड.
बरोबर.
तिकडे सांगा जरा चावा, त्याचा स्वाद घ्या. अजून तिला कसं
चांगलं झालं.
मेन असते तरी. आता हे शाबासकी दिली का मला धपाटे दिले इकडे, काय समजत नाही.
मस्त झाली आहे ना? शाबासकी दिली.
मस्त आलं.
संध्याकाळची पार्टी झालेली आहे.
खूप मस्त बनवलंय मिसळ.
सर्वांनी व्हिडिओला लाईक करा.
ट्राय करा अशी घरी नक्की बनवा. हम्म.
मस्त एकदम. चला तुम्ही पण बनवा. आणि सर्वात जास्त काय करा, एफर्ट्स लागतात बघा, सोपं नाही. खाली बनवणं सोपं होतं, वरती एवढं अन्न परत खाली नेणं सर्व गोष्टी.
बरोबर.
ओके. आणि उद्यापासून बुकिंग चालू झाले तर आजच आम्हाला चान्स होता वरती यायचा. ओके.
आणि अजून एक गडबड काय झाली सांग?
अजून एक गडबड आहेच.
गडबड झाली ना आपली, आपण वरती गॅस घेऊन आलो सिलेंडर.
हा सिलेंडर घेऊन आलो मी आणि सिलेंडर संपला.
हा.
4 वाजता घेऊन आलेलो सिलेंडर, 5 कांदा तेलमध्ये संपला, कांदा लाल झालाच नाही.
हा. झालाच नाही.
मग मी कॅमेरा बंद केला, 5 किलोमीटर लांब सिलेंडर भरून आलो. या प्रोसेसला अर्धा तास गेला.
हा. बरोबर.
परत ती recipe 5ला सुरुवात झाली आणि आता 6 वाजले recipe कंप्लीट झाली. म्हणजे हे मध्ये असे थोडे एफर्ट्स टाकावे लागतात.
बरोबर. लागतात.
या एफर्ट्स तुम्हाला आवडले असतील, व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा आणि कमेंट करा. Bye bye.
बरोबर.